नमस्कार, नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण अशा एका नवदुर्गेशी खास बातचीत करणार आहोत की ज्यांनी खूप कमी वयामध्ये असा एक बिझनेस सुरू केला की ज्या बिझनेसमध्ये सहसा कुणी उतरत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं असतं एवढ्या कमी वयामध्ये असा बिझनेस स्टार्ट करणं म्हणजे त्यासाठी आपल्याला सपोर्ट, डायरेक्शन आणि गायडन्स खूप महत्वाचा असतो. आणि हे गायडन्स देणारे त्यांचे जे वडील आहेत त्यांनी त्यांना भक्कमपणे पाठिंबा दिला की चल, तू मुलगी असली म्हणून काय झालं, पण तू या क्षेत्रामध्ये तू चांगलं कार्य करू शकते. महत्वाचा एक त्यांनी संदेश त्यात दिला की तू ह्या ज्या क्षेत्रात जाते त्या क्षेत्रामध्ये तू शंभर टक्के दे. आणि अशी आपली आजची navdurga आहे गायत्री मोहाडीकर. चला आपण खास बातचीत करूया गायत्री मॅडमशी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
गायत्री वास्तू कन्सल्टन्सीचा जो प्रवास आहे तो तुम्ही थोडक्यात सांगा की कसं तुम्ही ते सुरू केलं आणि कशी तुमची ही जर्नी सुरू झाली.
ओके. माझं बालपण हे पुण्यातल्या पेठांमध्ये गेलंय, त्यामुळे शालेय शिक्षण पेठांमध्ये गेल्यामुळे दर रविवारी किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मी बऱ्याचदा काही ज्योतिष संमेलनं अटेंड केली.
हम्म. हम्म.
पेपरमध्ये बातम्या यायच्या, तिकडे जाऊन मी नुसती बसायचे, ऐकायचे, त्याच्यातून मला आवड निर्माण झाली.
ओके.
अगदी लायब्ररीमध्ये गेले तरी काही ट्रेडिशनल किंवा आध्यात्मिक वाचन साहित्य माझ्या वाचण्यात आलं.
हम्म.
तसेच सगळे वेद वाचलेले आहेत, त्यामुळे खूप लहानपणापासून या विषयामध्ये रुची मला होती.
बरोबर.
आणि पुढे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायच्या म्हणून मी आर्ट्स ही साईड घेतली, त्यामुळे वेळ भरपूर होता. मग म्हटलं की चला वर्षभरात आपण वास्तुशास्त्राची डिग्री घेऊया. तर घरून थोडा पाठिंबा कमी होता.
हम्म.
सगळ्यांचं म्हणणं होतं की खूप वेगळं क्षेत्र आहे, तू काय करणार या क्षेत्रात जाऊन, पुढे स्कोप नाही मिळणार.
हम्म. बरोबर.
पण माझे वडील त्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला की ठीक आहे, तुला करायचंय तर तू कर, पण तू ह्याच्यात पारंगत होणं फार गरजेचं आहे.
हम्म. राईट.
तू अर्थात या फील्डमध्ये पहिली आलीस तर आपण विचार करू की करिअरमध्ये पुढे तू हे चूज कर.
हम्म.
आणि वास्तुशास्त्र करता करता त्याच्या रिलेटेड काही पदव्या होत्या, लाईक रेकी, ॲस्ट्रॉलॉजी, ज्योतिषशास्त्र, numerology, dowsing, tarot card reading, crystal therapy, हे सगळं मी साईड बाय साईड पूर्ण केलं.
हम्म. हम्म. हम्म.
वर्षभरात साधारण नऊ डिग्र्या माझ्या झाल्या आणि स्टेट लेवल एक्झाम होते, त्यामुळे महाराष्ट्रात पहिली आले.
अरे वा,
मग तर असं की ठीक आहे, तू याच फील्डमध्ये कर.
मस्त.
पण अर्थात आपण म्हणतो ना की वय फार कमी होतं, वय वर्ष सतरा अठरा, आणि त्याच्यामध्ये अनुभवातून तुम्ही पुढे जाणं फार गरजेचं.
हम्म.
तुम्हाला नॉलेज किती जरी असलं, अनुभव फार महत्वाचा आहे.
बरोबर.
त्यामुळे जरी पहिली आली असली तरी आठ नऊ महिने मी घरूनच प्रॅक्टिस केली आणि जेव्हा तो कॉन्फिडन्स आला त्यानंतर गायत्री वास्तू कन्सल्टन्सीची मी स्थापना केली.
हम्म. हम्म. तुम्ही जसं म्हटलंय की तुम्ही जवळजवळ वेगवेगळ्या ह्याच्यातल्या नऊ डिग्र्या घेतल्या, म्हणजे तुम्ही ते वेगवेगळे नऊ फॅसिलिटीज तुम्ही कस्टमर्सला देताय, तर त्याच्याविषयी थोडं सविस्तर सांगा.
अर्थात हो. हा, वास्तुशास्त्रामध्ये मी वास्तू व्हिजिट्स करते, म्हणजे क्लायंटच्या आपण घरी जातो, वास्तूमध्ये काय दोष आहे, व्हायब्रेशन कुठे कमी जास्त आहे ते आपण चेक करतो आणि काही दिवसात आपण त्यांना डिटेल रिपोर्ट देतो.
हम्म. हम्म.
ओके.
त्याच्यावरून साधारण दीड दोन तासाचं आपलं कन्सल्टेशन असतं.
हम्म.
त्यामध्ये वास्तूमध्ये जो दोष आहे तो निराकरणासाठी आपण त्यांना काही उपाय देतो आणि रेमेडीज पण प्रोव्हाइड करतो, जसं त्यांचं बजेट असेल त्याप्रमाणे.
हम्म. हम्म. ओके.
उद्देश हा एकच असतो की त्यांना कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त फायदा किंवा सुधार हा झाला पाहिजे.
बरोबर.
हे झालं वास्तुशास्त्राचं. आता काही ठिकाणी वास्तुशास्त्राचे व्हिजिट करणं शक्य नाही आहे, तर क्लायंट त्यांचे प्लॅन घेऊन आपल्याकडे येतात, त्याच्यावरून पण आपण त्यांना गाईडलाईन देतो. कुंडलीशास्त्र म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपण सर्वांच्या पत्रिका बघतो आणि माझा एक अनुभव छान आहे तेरा वर्षातला की त्याला वयोमर्यादा नाही आहे.
हम्म.
अगदी नवजात बालकापासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्या केसेस आपल्याकडे येतात. शाळकरी मुलं पुढे काय करिअर ऑप्शन चूज करायचे, कोणी I T कंपन्यांमध्ये आहे तिथे थोडे प्रॉब्लेम येतात, टार्गेट्स अचीव्ह होत नाही आहेत, वयोवृद्ध माणसांचे काही हेल्थ इश्यूज आहेत ते पण आपण पत्रिकेवरून बघून त्यांना काही सोल्युशन हे देऊ शकतो.
हम्म. बरोबर.
आणि सगळ्यात जास्त काउंट गेल्या लॉकडाऊन नंतर गेल्या चार पाच वर्षात आहे की गृहिणी त्याही येतात. म्हणजे काही लोक म्हणतात ना की गृहिणींना काय प्रॉब्लेम असणार आहे, नाही, मानसिक, शारीरिक, सामाजिक सगळ्या बाजूनी त्याही ग्रासलेले असतात, त्यांनाही आपण पत्रिका बघून मार्गदर्शन करू शकतो.
बरोबर.
रेकी हिलिंगमध्ये आपण काय करतो, कोणाला काही व्याधी आहे, आजार आहे किंवा काही मुलांना कॉन्फिडन्स फार कमी पडतो, त्यांना आपण रेकी हिलिंग करून त्यांच्यामधली एनर्जीही बूस्ट करतो. काही क्लायंट्स आपले युएसचे आहेत, त्यांना पण आपण इकडून बसल्या जागी रेकी फ्लो करतो, जेणेकरून त्यांना समजा हेडेक आहे, नी पेन आहे, त्यामध्ये त्यांना हंड्रेड पर्सेंट रिझल्ट हा काही महिन्यांमध्ये दिसून येतो.
हम्म. अरे वा.
टॅरो कार्ड रिडिंग खूप वेस्टर्न आणि सध्या नावाजलेलं फील्ड आहे. ज्यांचा पत्रिकेवर, ग्रहांवर, अध्यात्मावर विश्वास नाही आहे ते क्लायंट्स येतात, आम्हाला टॅरो रिडिंग सेशन करायचं.
हां.
दोन तीन महिन्यातून दोन सेशन्स आपले असतात त्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये येस नो मध्येच बऱ्याचदा आन्सर येतं. आणि इतकं इंटरेस्टिंग आहे ना की पुढे काय करायचं यापेक्षा तुमच्या पास्टमध्ये काय झालंय हे पण त्या कार्ड्समध्ये आपण बघू शकतो आणि त्यानुसार आपण त्यांना गाईड करू शकतो.
ओके.
न्यूमरोलॉजी ही फील्ड अशी आहे ज्याच्यामध्ये काही लोकांचं बर्थ टायमिंग माहीत नसतं, तर आपण कुंडली काढू शकत नाही, तर बर्थ डेटवरूनच आपण त्यांना त्यांचे लकी फॅक्टर्स, पुढे काय घडू शकतो, कुठल्या वर्षी काय घडणार आहे ह्याचा अंदाज देतो.
हम्म. हम्म.
लकी फॅक्टर्समध्ये लकी कलर्स, लकी डेट्स, काही डील्स असतात, रिअल इस्टेट रिलेटेड काही गोष्टी असतात.
हम्म.
आपण न्यूमरोलॉजिकली तिथे त्यांना त्या सगळ्या गोष्टींचं गाईडलाईन देतो. तिथं ग्रहांपेक्षा नंबर्स खूप त्यांना हेल्पफुल राहतात, त्यामुळे आपण न्यूमरोलॉजी सर्व्हिसही त्यांना देतो.
हो. जेव्हा आपण एखादा बिझनेसमध्ये जातो तर तेव्हा आपल्याला पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ आपली बॅलन्स करणं खूप गरजेचं असतंय आणि ही पर्सनल प्रोफेशनल लाईफ बॅलन्स करताना सगळ्यात महत्वाचा असतो तो सपोर्ट.
हो हो
तर त्या सपोर्ट विषयी थोडं सांगाल?
हो. लग्नाच्या आधी म्हणजे साधारण चार वर्षापर्यंत, मी आठ वर्ष या फील्डमध्ये होते तेव्हा माझ्या वडिलांचा खूप मोठा सपोर्ट मला मिळाला.
हम्म.
सपोर्ट म्हणजे माझ्या दृष्टीने असं आहे की मागे खंबीरपणे उभं राहणं, जे माझ्या वडिलांकडून मला शंभर टक्के तेव्हाही होतं, आजही आहे.
हम्म. हम्म.
लग्न ठरवताना जसं म्हणलं की खूप वेगळी फील्ड आहे, मुली ह्या फील्डमध्ये नसतात, पण जे माझे होणारे हसबंड होते त्यांनाही प्रश्न होता की खरंच हे शास्त्र असतं का, पण त्यांनी धाडसानी लग्न केलं माझ्यासोबत आणि साधारण दोन तीन महिन्यातच त्यांना अंदाज आला की अरे खूप व्हास्ट आहे हे सायन्स आणि जे काही क्लायंट्स येतात त्यांना हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे.
नसतं. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांनाही आता खूप गाढा विश्वास आहे या सगळ्या फील्डबद्दल. आणि गेली चार साडेचार वर्ष कसोशीने ते माझ्या पाठीशी खंबीर उभे आहेत. आधी मी चार सहा तास काम करायचे, आता मी आठ दहा तास काम करू शकते आणि खूप इंडि इंडिपेंडेंटली करते. लहान मुलगा आहे तीन वर्षाचा, पण त्याचं जसं तुम्ही म्हटलात की वैयक्तिक आयुष्य आणि प्रोफेशनल हे सगळं व्यवस्थित हँडल होतं, कारण एक खूप मोठा सपोर्ट माझ्या मागे आहे.
प्रोफेशनल.
पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ मॅनेज करताना माझ्या आईचं आणि वडिलांचं खूप मोठं योगदान आहे. कारण माझी जेव्हा डिलिव्हरी झाली त्यानंतर हार्डली दोन महिन्यांमध्ये मी परत ऑफिसमध्ये अपॉइंटमेंट सुरू केल्या होत्या. अगदी डिलिव्हरीला जायच्या आदल्या दिवशी पण मी ऑनलाईन काही कॉल्स केले होते, कारण क्लायंट्सला गरज होती आणि क्लायंट्स वेटिंगवर होते. डिलिव्हरीनंतर दोन महिन्यात जेव्हा मी ऑफिसमध्ये कमबॅक केलं तेव्हा सगळ्यात मोठी जबाबदारी होती माझ्या मुलाची दक्षी, आणि माझ्या आईवडिलांनी खूप चांगल्या पद्धतीने ती पार पाडली. म्हणजे अजूनही बऱ्याचदा असं होतं की सर त्याला बघतात, पण असं होतं की काही वास्तू व्हिजिट्स असतात ज्या पुण्याच्या बाहेर आहेत किंवा मला पूर्ण दिवस कामातच जाणार आहे, तर अशा वेळी मी माझ्या आईला हक्काने सांगू शकते की तू त्याला बघ, किंवा तिचा खूप मोठा पाठिंबा असा असतो की तू अर्धा जीव माझ्याकडे ठेवून जातेस तुझा, पण ठीक आहे, काही हरकत नाही, तू निर्धास्त राहा. त्यामुळे बॅकअप सपोर्ट म्हणा किंवा मुलाची जबाबदारी ह्या बाबतीत म्हणजे तिचं आई पण तिने माझ्यासाठी तर अर्ध आयुष्य घालवलंच आहे, पण आत्ताही तिचं आई पण माझ्या मुला थ्रू मला दिसून येतं. आणि छोटे मोठे संस्कार असतील किंवा बाकी काही गोष्टी असतील ती सगळं खूप छान खंबीरपणे मॅनेज करते. तीन वर्षातला माझा अनुभव असा की कधी मी तिला खूप अर्जंटली फोन केला की आज खूप काम आहे, मला बाहेर व्हिजिटला जायचं आहे किंवा अवॉर्ड फंक्शन्स आहेत, सो मी मुंबई दिल्लीला जाणार आहे, तिचं असं असतं की ठीक आहे तू जा, मी आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तिची कधी नकारघंटा नाही आली किंवा नाही गं मला काम आहे किंवा माझी तब्येत ठीक नाही असं तिचं कधीच नव्हतं. त्यामुळे आज जसं माझ्या मिस्टरांचं खूप मोठं योगदान आहे, मला कामामध्ये सपोर्ट करतात, तसंच माझे आई वडील त्यांचं देखील खूप मोठं योगदान आहे.
नक्कीच आपण म्हणतो ना की एका यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, तर आपण तुमच्या बाबतीत म्हणू शकतोय की एका यशस्वी स्त्रीमागे नक्कीच एका पुरुषाचा हात आहे. जसं तुम्ही म्हटलं की तुम्हाला एक बाळपण आहे, तर तुम्ही जेव्हा तुमचं प्रोफेशनल लाईफ हँडल करत असतात तेव्हा सर त्याला सांभाळत असतात. सो ही खूप मोठी महत्वाची गोष्ट आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये महिलांना जर जायचं असेल, कुठलंही काम जर करायचं असेल तर त्यांना सपोर्ट मिळणं घरातून विशेषतः महिला असतील तर आई वडील असतील तर त्यांचा सपोर्ट मिळणं, ती गृहिणी असेल तर तिला तिच्या पतीचा सपोर्ट मिळणं खूप महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हटल्या की जेव्हा तुमचं लग्न व्हायचं होतं तेव्हा इव्हन तुमच्या पतिदेवांनाही ज्योतिषशास्त्रावरती तेवढा विश्वास नव्हता.
हम्म. हो.
सेम थिंग की आता तुम्ही गेली तेरा वर्षे हे कार्य करतात, तर तुमचे असे काही अनुभव तुम्ही सांगाल का की जेणेकरून की तुम्ही तिथे हंड्रेड पर्सेंट खात्री देतात लोकांना की खरंच ज्योतिषशास्त्र आहे आणि त्या त्या, त्या अंतर्गत ज्या रेमेडीज आहेत त्या थ्रू लोकांना फरक पडलेला आहे, असे तुमचे अनुभव सांगा.
हम्म, हम्म. हो, खूप कमी कालावधीमध्ये चांगला फरक पडला असे एक आमचे क्लायंट होते, ते पॉलिटिशियन आहेत आणि त्यांच्या वाईफ म्हणजे महिला आपल्याकडे आल्या होत्या.
हम्म.
आणि आपण म्हणतो ना की एखाद्या व्यक्तीला प्रॉब्लेम आहे तर आपण कुंडली बघतो, पण घरातले सगळेच ग्रासलेले असतील, प्रत्येकाच्या आयुष्यात जर स्ट्रगल आहे तर वास्तू बघणं फार गरजेचं.
बरोबर. हम्म.
त्या जेव्हा आल्या त्यांना कॅन्सर झालेला होता, थर्ड स्टेज होती. त्यांच्या मुलाचा चार सहा महिन्यापूर्वी काही अपघाती त्यांना ॲक्सिडेंट झाल्यामुळे थोडे ते पायामध्ये त्राण नव्हता.
ओके.
मुलगी इंजिनिअरिंगला होती पण सतत विषय राहत होते, त्यामुळे ती दोन वर्ष वायडी झालेली होती. आणि मिस्टर अर्थात पॉलिटिशियन असल्यामुळे त्यांच्या मागे दोन चार केसेस वर्षभरात लागलेल्या होत्या.
हम्म. ओके.
त्यामुळे कोर्ट मॅटर, शारीरिक त्रास, मुलांशी संबंधित प्रॉब्लेम याच्यातून त्यांना मी म्हटलं की आम्ही वास्तू व्हिजिट करतो, त्यानंतर आपण ठरवू की किती प्रमाणात आपल्याला रेमेडीज गरजेचे आहेत.
हम्म.
वास्तू व्हिजिटला गेले तुम्हाला आश्चर्य वाटेल, मुलांनी आपली दारही बंद करून घेतली होती. म्हणजे त्यांना इंटरेस्टच नव्हता की ही फील्ड आहे किंवा ह्याच्यावरून पण आपण बाहेर निघू शकतो, असं काहीही नव्हतं.
ओके. हम्म.
त्या एकट्या होत्या. सगळा रिपोर्ट त्यांनी घेतला, कन्सल्टेशन घेतलं, रेमेडीज टप्प्याटप्प्याने केल्या आणि लिटरली वर्ष दीड वर्षात त्यांच्या मिस्टरांच्या सगळ्या केसेस नील झाल्या.
अरे वा.
मुलाला पायात त्राण नव्हते, तो धरून चालायलाही लागला.
हम्म.
मुलीचे जे दोन विषय राहिले होते ती ते पण क्लिअर करत आली आणि त्यांचा जो थर्ड स्टेजचा कॅन्सर होता त्याच्या किमो पण पूर्णतः बंद झाल्या.
हम्म. हम्म. हम्म.
हे झालं वर्ष दीड वर्ष आणि ग्रासल्या होत्या तर गेले तीन ते चार वर्ष.
बरोबर.
त्यामुळे हे जे आहे ना की टाइम पिरियड कमी कालावधीमध्ये लोकांना चांगला फरक पडणं हे त्यांनी अनुभवलं. आणि विशेष करून ते पूर्ण फॅमिली माझ्याकडे आले जेव्हा त्यांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले की सॉरी आमचं चुकलं, आम्हाला तुमच्यावर विश्वास नव्हता, पण हे शक्य झालं आणि हे शक्य झालं वास्तुशास्त्रामुळे.
बरोबर.
तसंच कुंडलीच्या पण काही केसेस आहेत. युएसचे काही क्लायंट आहेत, त्यांची फॅक्टरी ऑलमोस्ट बंद झाली होती कारण आता बाहेर मार्केट खूप खराब आहे.
हम्म.
ते साधारण दोन अडीच वर्षापूर्वी आपल्याकडे आले होते लॉकडाऊन नंतर.
हम्म. ओके.
ते म्हणाले तुम्हाला युएसला व्हिजिट करणं सध्या तर शक्य नाहीये, तर तुमच्या रेमेडीज आम्ही घेऊन जातो.
हम्म.
त्यांनी त्या प्लेस केल्या. जो लॉस त्यांना मागच्या तीन चार वर्षात झाला होता तो वर्षभरात त्यांनी भरून काढला. कंपनी आताही उत्तम चालतीये.
हम्म.
आज जरी त्यांना काही अडचण आली तर ते पहिला कॉन्टॅक्ट आपल्याला करतात.
अरे वा.
त्यामुळे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र याच्यामध्ये शंभर टक्के रिझल्ट आहे.
जसं आपण कार्य करत असतोय तर एक सामाजिक बांधिलकी किंवा समाजाचं आपण काहीतरी देणं लागत असतोय, तर या सामाजिक बांधिलकीमधनं तुम्ही काही कार्य करता का?
हो, लग्न झाल्यानंतर माझ्या मिस्टरांकडून मला असं बोलण्यात आलं की तू जे काम करतेय त्याच्यातून इनडायरेक्टली सोशल वर्कच होत आहे, समाज हितासाठी काम करते.
हम्म. हम्म. हम्म.
आज आमचा उद्देश आहे की राष्ट्रहितासाठी काम करायचं.
हम्म.
त्यामुळे समाजहित, राष्ट्रहित हे सगळं बघता आम्ही गेली काही वर्ष फ्री सेमिनार्स जे वास्तुशास्त्राबद्दल आहेत की ज्या लोकांना फीस पे करून येऊन नॉलेज घ्यायचं सध्या परिस्थिती नाहीये, ते लोक ते सगळे सेमिनार्स अटेंड करतात.
ओके. हम्म.
वर्षातून एक सेमिनार आपण फ्री ऑफ कॉस्ट ठेवतो आणि पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये आमचा असं टार्गेट आहे की महाराष्ट्रातली जिल्ह्यांमधली काही गावं तिथे आम्ही जाणार आहोत आणि जनजागृतीसाठी म्हणजे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, रेकी आणि न्यूमरोलॉजी याच्या जनजागृतीसाठी फ्री ऑफ कॉस्ट सेमिनार्स आम्ही अरेंज करणार आहोत.
ओके. हम्म.
जिथं खेडेगावातली खूप ग्रासलेली आहेत पण त्यांना प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी काही माध्यम नाहीये, अशा लोकांशी आम्ही कनेक्ट होणार आहोत.
तेरा वर्षापासून गायत्री कन्सल्टन्सी खूप चांगलं कार्य करते आणि या कार्याला दाद देणाऱ्या वेगवेगळ्या संस्थाही असतात आणि मग त्या संस्था वेगवेगळ्या पुरस्कारा थ्रू ही दाद देत असतात. तर आपण म्हणतो ना, पुरस्कार हे प्रेरणा देतात आणि प्रेरणेने राष्ट्र घडत असतं. तर अशा काही पुरस्काराविषयी तुम्ही सांगाल मॅडम?
हो, तू बी जेव्हा यशस्वीरित्या वाटचाल करतो तेव्हा कौतुकाची थाप फार गरजेची असते.
हम्म.
तसं बघितलं तर मला रोजच पुरस्कार मिळतात, कारण जो माझा उद्देश असतो की क्लायंट्स आपल्याकडे आल्यानंतर फार कमी कालावधीमध्ये त्यांना हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणं, तर रोज दोन तीन क्लायंट तर येऊन सांगतात की मॅडम आम्हाला खूप चांगला फरक पडला, किंवा व्हॉट्सअपला सतत मेसेज असतात की आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, माझी मुलगी पास झाली, किंवा आत्ता माझ्या मिस्टरांचे व्यसन नव्वद टक्क्यांनी कमी झाले.
हम्म.
हे जे फीडबॅक्स येतात ना माझ्यासाठी खरं तर तोच खूप मोठा पुरस्कार आहे.
ओके.
पण सोशली आपण जर बघितलं तर दिल्लीला मला सध्या मागच्या वर्षी इंटरनॅशनल बिझनेस अवॉर्डमध्ये पुरस्कृत करण्यात आलं. त्याही आधी काही ज्योतिष संमेलनं झाली होती, तिथेही मला पुरस्कृत करण्यात आलं होतं. महाराष्ट्र भूषण अवॉर्ड दोन हजार चोवीस त्याच्यामध्येही झालाय आणि ह्या वर्षी आत्ता दोन महिन्यापूर्वी उत्कृष्ट वास्तुशास्त्र कन्सल्टंट आणि न्यूमरोलॉजिस्टचा मुंबईमध्ये अवॉर्ड मिळाला आहे.
मॅडम, आपल्या सदरचं नाव आहे navdurga विशेष. तर तुमच्या थ्रू आउट लाईफमध्ये तुम्हाला अशी काही एखादी तुमचा प्रसंग आठवतो का की जिथे तुम्हाला नवदुर्गेचं रूप घ्यावं लागलं?
हम्म. हम्म. या व्यवसायाला सुरुवात केली तेव्हा हार्डली दोन अडीच वर्ष झाले होते, म्हणजे माझं वय साधारण वीस एकवीस वर्ष असेल.
हम्म.
तेव्हा माझ्याकडे एक क्लायंट आले होते, त्यांच्या मुलाचं लव्ह मॅरेज त्यांना करायचं होतं आणि ते मुलगा आणि मुलगी गेली सात आठ वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. ॲट एनी कॉस्ट ते करायचं होतं, पण साधारण चार ते पाच ज्योतिषतज्ञांनी त्यांना सांगितलेलं होतं की मृत्यू षडाष्टक योग आहे, तर अजिबात हे लग्न होऊन देऊ नका.
बरोबर.
पण त्यांचं म्हणणं की तुम्ही लास्ट ऑप्शन आहात, तुम्ही सांगा काय करायचं.
हम्म हम्म.
पहिले तर ते आले तेव्हा त्यांना प्रश्न होता की ह्या एवढ्या लहान आहात आहेत वयाने, ह्या काय मार्गदर्शन करणार.
हम्म.
पण जेव्हा मी पत्रिका बघितली दोघांची तेव्हा मी त्यांना ग्रीन सिग्नल दिला की तुम्ही बिंदासपणे पुढच्या दोन चार महिन्यात आपण योग्य मुहूर्त बघू, लग्न लावून टाका, त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही, ही जबाबदारी माझी.
बरोबर. हम्म.
तेव्हा मी जे वाक्य बोलले ते त्यांनी ऐकलं, पण त्यांनी त्यानंतर मला सांगितलं की तुम्ही हे सांगताय पण आम्ही ज्यांच्याकडे जाऊन आलोय त्यांचं वय साधारण पंचावन्न, साठ, पासष्ट ह्या एज कॅटेगरीमधले ते आहेत आणि ते पुण्यातले खूप प्रख्यात ज्योतिषतज्ञ आहेत.
ओके.
त्यामुळे तुम्ही हे कसं सांगू शकता?
हम्म.
मला माझ्या नॉलेजवर शंभर टक्के विश्वास होता. त्यामुळे त्यांना मी म्हटलं की तुम्ही धाडस करा, मी आहे, मला माझ्या नॉलेजवर विश्वास आहे. हो नाही हो नाही करता करता मुलांनी आणि मुलींनी परस्पर लग्न केलं आणि आज त्यांना एक सहा वर्षाचं गोंडस बाळ आहे आणि सुखरूप आहेत.
हम्म.
लग्न झाल्यापासून आजपर्यंत त्यांच्या केसालाही धक्का लागलेला नाहीये, कुठला ऍक्सिडेंट नाही, कुठला डाऊनफॉल, स्ट्रगल असं काही नाही. माझा सांगण्याचा उद्देश हाच की तिथे मला नवदुर्गेचं स्वरूप घ्यावं लागलं, कारण ज्या दिवशी त्यांना मी हे प्रेडिक्शन केलं त्या दिवशी रात्री मलाही झोप लागली नाही.
बरोबर आहे.
कारण एकवीस वर्षाचं आपलं वय आणि आपण साधारण पंचावन्न ते साठ वर्षाच्या एका ज्योतिष तज्ज्ञांच्या पुढे जाऊन काहीतरी सांगतोय तेव्हा मनात थोडं धस झालं की अरे खरंचच का?
सांगतोय.
पण नाही, ब्रह्ममुहूर्ताला उठून परत रिडिंग घेऊन मी ठरवलं की नाही, आपलं नॉलेज सांगताय ना, मग आपण त्यांना त्या पद्धतीने हँडल करायचं. आणि खूप सक्सेसफुली झालं. नवदुर्गेचं रूप घ्यावं लागलं. तिथून समोरूनही काही फोन आले मोठमोठ्या लोकांचे की तुम्ही कुठल्या बेसिसवर सांगताय. तिथे मला थोडं शांत आणि खंबीर राहणं हे गरजेचं होतं. आणि त्या अनुभवानंतर आजपर्यंत मी कुठल्याच बाबतीत कोणत्याच फोनला किंवा कोणाच्याही प्रभावाला भुलत नाही.
तेरा वर्ष गायत्री वास्तू कन्सल्टन्सी कार्य करते. हे करत असताना आपण जागतिकीकरणाच्या युगात जगतोय, तर त्यासाठी गरजेचं असतंय मार्केटिंग करणं, जाहिराती करणं.
हो.
जेव्हा मी तुमच्याकडे आले तेव्हा मी पाहिलं की तुमचा बोर्डही नाहीये, तुमचं रोड टच आहे पण तुम्ही बोर्डही लावलेला नाहीये.
हम्म.
सगळ्यात महत्वाचं असतंय जाहिरात करणं.
हम्म.
पण मग यामागचं तुमचं गमक तुम्ही सांगाल का, की तुम्ही सांगितलं गेल्या तेरा वर्ष तुम्ही कार्य करताय आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स मिळते, तर याच्या मागचं गमक काय?
मी फार कमी एजमध्ये हा व्यवसाय सुरू केला. त्यामुळे माझ्या वडिलांनी मला एक कानमंत्र दिला होता की जितकी जाहिरात कमी करशील तितका तुझा जनसंपर्क कसा वाढेल हे बघ.
हम्म हम्म हम्म. ओके.
सुरुवातीला मलाही वाटलं जाहिरातबाजी नाही केली तर क्लायंट्स आपल्याकडे येणार कसे, पण देवकृपेने तीन वर्षात जो काही मला रिस्पॉन्स मिळाला लोकांचा, आजपर्यंत जाहिरात करायची गरज नाही वाटली.
हम्म हम्म. हम्म.
का चार लोकांना फरक पडला ते पुढे चार लोकांना जाऊन सांगतात, अशी एक चेन झाली आहे.
बरोबर.
आणि माउथ टू माउथ पब्लिसिटीने आज क्लायंट्स आपल्याकडे येतात.
हम्म हम्म.
आणि ह्यामध्ये आता स्टाफलाही तुम्ही डिस्कस करू शकता. पुढच्या आठ दिवसाचं आमचं स्केड्यूल फिक्स आहे, सगळे अपॉइंटमेंट्स बुकड आहेत.
अरे वा.
त्यामुळे मग लोकांना फरक पडला तर ते पुढे सांगतात. आणि आम्हाला असाच जनसंपर्क गरजेचा आहे की लोक सॅटिस्फाईड होतात, समाधानी होतात, आम्हाला फरक पडलाय. आणि कधी कोणाला भेटले तर सांगतात. मला आजही कुठे मी ट्रेनमधून बऱ्याचदा प्रवास केला, फ्लाईटमध्ये क्रिस्टल ब्रेसलेट्स बघून लोक विचारतात, अच्छा तुम्ही भविष्य सांगता का?
बरोबर. हम्म हम्म.
मी म्हणते गायत्री वास्तू कन्सल्टन्सी किंवा मी भविष्य नाही सांगत, आम्ही भविष्य घडवतो.
अरे वा. बर.
कारण भविष्य प्रत्येकाचं लिहिलेलं आहे, पण मी कर्माजवर पण तितकं बिलीव्ह करते की तुम्ही जसं वागणार आहात, जसं विचार करणार आहात, तसंच तुमचं आयुष्य घडणार आहे.
येस. हम्म हम्म
त्यामुळे गायत्री वास्तू कन्सल्टन्सीला जाहिरातीची तितकीशी गरज नाहीये, कारण आम्ही भविष्य सांगत नाही आहोत, आम्ही भविष्य घडवतो.
नक्कीच मॅडम, खूप छान बोलले तुम्ही की तुम्ही भविष्य घडवतात. आपण नेहमी बघतो ना की इव्हन आपल्याला जर करिअर निवडायचं असेल तर आपल्याला योग्य डायरेक्शन, योग्य गाईडलाईन या खूप महत्वाच्या असतात.
हो.
तर एक ओव्हरऑल तुम्ही जे सांगितलं त्यावरून एक लक्षात येते की ॲस्ट्रॉलॉजी असेल किंवा न्यूमरोलॉजी जे काही आहे ते तुम्हाला एक चांगलं गाईडलाईन करू शकतायत, एक दिशा दाखवू शकतायत आणि त्या अँगलने तुम्ही पुढचा तुमचा प्रवास सुरू करू शकता.
गेल्या तेरा वर्षात मला असा अनुभव आला की समाजामध्ये ही जे शास्त्र आहेत, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, हे थोडं चुकीच्या पद्धतीने वापरून लोकांना घाबरवलं जात आहे. जसं की पुढच्या काही काळामध्ये तुमचा ऍक्सिडेंट होणार आहे किंवा एखाद्या मुलाची पत्रिका आहे तर हा या फील्डमध्ये करिअरच करू शकत नाही, किंवा संततीच्या बाबतीतही की संतती दगावणार आहे, मिसकॅरेजेस होणार आहे. हे जे काही सांगितलं जातं ना, यामध्ये कितपत तथ्य असतं. जेव्हा क्लायंट्स माझ्याकडे येतात ते ऑलरेडी चार ठिकाणी जाऊन आलेले असतात, तरीही त्यांना तिथे फरक पडलेला नसतो. का पडलेला नसतो? मी गेले चार पाच वर्ष याचा खूप विचार केला आणि त्याच्यावरून असं लक्षात आलं की अर्धवट ज्ञानामुळे काही क्लायंट्स हे भरडले गेले बाहेरच्या ठिकाणी. त्यामुळे वास्तुशास्त्राच्या जनजागृतीची फार गरज आहे. जसं की काही योग हे, जसं मी म्हणलं मृत्यूषडाष्टक योग हा लिहिलेला आहे पत्रिकेमध्ये, ऍक्सिडेंटल योग आहे पत्रिकेमध्ये, पण तो योग आहे, ते लाईफ टाईम नाही आहे किंवा ते घडणारच आहे असं नाही आहे. कुठल्याही पत्रिकेमध्ये एखादा दोष आहे तर तो टेम्पररी लेवलसाठी असतो, परमनंट नसतो. तो योग टळला, तो कालावधी निघून गेला की त्या योगाचं प्रमाणही कमी होतं. अशा ठिकाणी आपल्याला उपयोगी पडतात आपले ब्लेसिंग्स. हे सगळं डिटेलमध्ये सांगणं म्हणजेच याला जनजागृती हा शब्द आपण वापरू. आणि खरं सांगायचं तर स्पिरिच्युअल नाईन्टी सिक्स आणि माझी लेखणी माझे विचार म्हणजेच रीटा मॅमच्या थ्रू आज मला खूप चांगली संधी मिळाली की मी हे सगळं तुमच्यासमोर मांडवू शकले. आणि जो माझा हेतू होता, तसं तर सगळ्या गावांमध्ये आम्हाला जायचे, पण सुरुवात आज सोशल मीडियावरून झाली, त्यामुळे खरंच खूप आनंद होतोय. त्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानते.
मॅडम, तुम्ही आता जसं म्हटल्या की वास्तुशास्त्राचं अवेअरनेस करणं खूप गरजेचं असतं, तर माझाही हाच उद्देश होता की आपण navdurga मधनं अशा महिलांना पुढे आणायचंय की ज्या केवळ ठीक आहे व्यावसायिकपणा सगळेच करतात, व्यावसायिक पर्सनल लाईफ सगळ्यांची चालू असते, पण एक सामाजिक बांधिलकीतून काहीतरी काहींचा मोटो असतोय, तसा उद्देश तुमचा खूप चांगला आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला वेळ दिला. सो माझे विचार आणि माझी लेखणी आणि स्पिरिच्युअल नाईन्टी सिक्स तर्फे मी तुमचे आभार मानते की तुम्ही आम्हाला तुमचा बहुमूल्य वेळ दिला. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.